आज आपण बनवणार आहोत राजस्थानी पापडची भाजी. जर आपल्या घरांमध्ये कोणताही भाजीपाला नसेल, भाजीला काहीच नसेल तर आपण पटापट ही papad bhaji बनवून तयार करू शकतो आणि चवीला सुद्धा ही भाजी खूपच टेस्टी लागते. नमस्कार मंडळी, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग वेळ न वाया घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी papad bhaji बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत papad. तुमच्याकडे जे papad अवेलेबल असतील ते papad तुम्ही घेऊ शकतात. इथे मी तीन उडीदाचे papad घेतलेले आहेत, तुम्ही उडीदाचा पापडसुद्धा घेऊ शकतात. आता हे तिघही papad आपल्याला तव्यावरती ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. डायरेक्टली तुम्ही गॅसच्या फ्लेमवरसुद्धा papad भाजू शकतात, परंतु पापडला काळे डाग पडतात म्हणून आपल्याला अशा प्रकारे तव्यावरतीच ड्राय रोस्ट करून papad भाजायचे आहेत. ह्या ठिकाणी तुम्ही तांदळाचा किंवा नाचणीचा पापडसुद्धा भाजीला वापरू शकतात. आता बघा, अशाच प्रकारे आपला पूर्ण papad व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. papad भाजला गेला की तो गार करायचा आहे आणि आपल्याला मीडियम साईजचे तुकडे करायचे आहेत. खूप मोठे किंवा खूपच बारीक चुरा आपला पापडचा करायचा नाहीये. अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्या मीडियम साईजचे पापडचे तुकडे करायचे आहे आणि ही भाजी इतकी टेस्टी बनते की तुम्ही परत परत हप्त्यातून दोन वेळा तर नक्कीच बनवणार. तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करा, अगदी सोपी आहे आणि जेमतेम पाचच मिनिटात ही बनणारी आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आणि सर्वांना आवडणारी ही रेसिपी आहे. आता अशा प्रकारे आपण पापडचे तुकडे करून घेतले आहेत. आता गॅसवर आपल्याला एक कढाई ठेवायची आहे आणि तीन ते चार चम्मच इथं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चम्मच जिरे टाकायचं आहे, अर्धा चम्मच मोहरी टाकायची आहे, अर्धा चम्मच बडीशोप टाकायची आहे. बडीशोपने खूप छान फ्लेवर येतो. आता एक तेजपत्ता टाकायचा आहे. आता यामध्ये दोन चिमूटभर आपल्याला हिंग टाकायचं आहे. हिंगने सुद्धा खूप छान स्वाद येतो भाजीला. आता मिश्रण आपला व्यवस्थित चम्मचच्या साहाय्याने चाळून द्यायचं आहे. थोडं जिरं आणि बडीशोप मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरलेला टाकायचा आहे. कांदा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला कांदा मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण दुसरीकडे एका बाउलमध्ये तीन ते चार चम्मच इथं फ्रेश दही घ्यायचे आहे. आंबट दही अजिबात घ्यायची नाही आहे, आपल्याला फ्रेश दही घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला एक चम्मच धने पावडर, एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे आणि अर्धा चम्मच हळद टाकायची आहे आणि चवीपुरता इथं अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भाजी जर बनवली ना तर भाजीला चव देखील खूप छान येते आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. आता पूर्ण बॅटर आपलं मस्त असं मिक्स झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात बॅटरची कन्सिस्टन्सी खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, अशाच प्रकारे आपला बॅटर बनवून घ्यायचा आहे. आता बघा दुसरीकडे आपले कांदे मस्त असे परतून गेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक चम्मच आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे, एक चम्मच हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे. हिरवी मिरची तुम्ही बारीक कट करून टाकली तरीही चालेल. आता मिश्रण परत आपल्याला एक मिनिटासाठी मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन ते तीन लाल मिरच्या, याने फ्लेवर खूप छान येतो, तुम्ही नक्कीच टाका. आता मिरच्यासुद्धा आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या नंतर टाकण्याचं कारण काय की आधी जर मिरच्या टाकल्या असत्या तर त्या खूपच काळपट झाल्या असत्या. आता मिरचीसुद्धा मस्त अशी परतून घ्यायची आहे. मिरची परतली गेली की यामध्ये आपल्याला तयार केलेलं दहीचं बॅटर टाकायचं आहे. बॅटर टाकताना गॅसची फ्लेम डायरेक्टली लो करायची आहे आणि बॅटर टाकलं की लगेचच आपल्या चम्मचच्या साहाय्याने हे बॅटर ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि चम्मचच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला मिश्रण मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून दही फाटणार नाही आणि जोपर्यंत बॅटरला मिश्रणाला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्या चम्मचच्या साहाय्याने मिश्रण अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. आता दह्याचं मिश्रण व्यवस्थित उकळायला लागलं की यामध्ये आपला गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला रस्सा भाजी पाहिजे की ग्रेव्ही पाहिजे यानुसार आपल्याला पाण्याची कन्सिस्टन्सी करायची आहे. आणि तुम्ही बघू शकता खूपच पातळ किंवा खूपच ग्रेव्हीदार ही भाजी करायची नाही आहे, मीडियम पातळ आपल्याला अशा प्रकारे भाजी करायची आहे. आधी आपण मीठ टाकलं होतं, परंतु तरीही नंतर आपल्या चवीनुसार अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे, अर्धा चम्मच गरम मसाला टाकायचा आहे. मिश्रण परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा दणकून ह्या मिश्रणाची व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आहे. मिश्रण व्यवस्थित मस्त असं उकळायला लागलं की त्याची चव खूपच छान येते, म्हणून एकदा मिश्रण आपल्या अशा प्रकारे दणकून उकळून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित उकळायला लागलं की त्यामध्ये papad टाकायचे आहेत. papad टाकताना गॅसची फ्लेम आपल्या मीडियम करायची आहे आणि अशा प्रकारे अगदी अलगद हाताने आपल्या चम्मचच्या साहाय्याने papad भाजीमध्ये डीप करायचे आहे, जेणेकरून भाजीमध्ये हे papad व्यवस्थित मिक्स होतील. आणि वरून आपला गार्निश करायचे आहे ताजी ताजी बारीक चिरली कोथिंबीर. तुमच्याकडे जर पुदिनाचे पानं असतील तर तुम्ही पुदिनाचे पानेसुद्धा टाकू शकतात. आता परत आपल्याला एकदा भाजी दणकवून उकळून घ्यायची आहे आणि लगेचच आपला गॅस ऑफ करायचा आहे. आणि बघा मस्त अशी टेस्टी डेलिशियस छान मस्त अशी भाजीपाला नसताना सुद्धा आपण अगदी डेलिशियस अशी भाजी बनवली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हा सर्वांना खूपच आवडेल. तर भाजी बनवताना इथे एक मेन टिप्स तुम्हाला फॉलो करायची आहे, ती म्हणजे जेव्हा आपण दह्याचं बॅटर कांद्यामध्ये टाकतो ना तेव्हा लगेचच आपला दह्याचं बॅटर मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लोच करायची आहे, जेणेकरून दह्याचं मिश्रण फाटणार नाही. आणि चम्मचच्या साहाय्याने मिश्रण जोपर्यंत मिश्रणाला व्यवस्थित तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्या चम्मचच्या साहाय्याने मिश्रण व्यवस्थित हलवत राहायचं आहे. आणि बघा, तुम्ही बघू शकता अतिशय छान उत्कृष्ट दिसणारी आणि तशीच चवीला असणारी आपण भाजी बनवली आहे. तुम्हाला भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. पापड भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, ज्वारीची भाकरी असो किंवा कोणतीही भाकरी असो, तुम्ही भाकरीबरोबर आवडीने खाऊ शकतात किंवा भाताबरोबर सुद्धा तुम्ही आवडीने खाऊ शकतात. तर फ्रेंड्स, जेव्हा आपल्या घरी कोणताही भाजीपाला नसेल, भाजीला काहीच नसेल तर तुम्ही पापडची भाजी नक्कीच बनवू शकतात. तर फ्रेंड्स, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, आपल्या तेजू व्हिलेज किचन मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा. आता भेटूया आपण पुढच्या नवीन टेस्टी आणि नवीन युनिक डेलिशियस हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा आणि हॅपी रहा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये चांगल्या आणि टेस्टी डेलिशियस हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.